M P S सीवर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. आपण जेव्हा पर्वत याचा अभ्यास करतो तिथे सर्वात पहिल्यांदा काय समजायला पाहिजे? पर्वत म्हणजे काय? पर्वत केस हम्म, पर्वत म्हणजे काय? गाणं नाही है ना, पर्वत समजायला पाहिजे. पर्वत कशाला म्हणतात? आणि पर्वत जर म्हणला एकदा का तो असते कसा? How the forms of mountains are, ते आज आपण बघणार. Forms of माउंटेन्स, घडण, स्वरूप, प्रकार नाही, प्रकार नंतर पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. आधी काय पाहायचं? स्वरूप. लक्षात आलं का? लक्षात आलं? स्वरूप लक्षात घ्या. पुन्हा मी नाही हे कन्फ्यूज करतात, इकडच्या तिकडे घुसवतात आमचे पोट्टे. हा, आणि मग अभ्यासाच्या डिस्काउंट मग परीक्षेमध्ये येते खालील पैकी ते कोणते स्वरूप नाही, आणि आम्ही ब्लॉक माउंटन घेऊन बसतो, बॉंग असा आपत येते. तो घ्यायचा नाही, तो टाईप्समध्ये मग पाहू आपण. ठीक आहे, राईट. आता हे समजायचं का? हां चला, छोटासा टॉपिक आहे भाऊ, पेटुकला. तर पहिल्यांदा पर्वत कशाला म्हणतात? उंची समुद्र सपाटीपासून किमान नऊशे मीटर किंवा दोन हजार फूट, दोन्ही पाठ करायचे कारण काही विचारू शकते. समुद्र सपाटीपासून कुठून मोजायचं आहे? समुद्र, sea level, from the sea level the height shall be nine hundred meter or two thousand feet असा असला पाहिजे बाबा. ठीक आहे. ग्रेडियंट, उतार, त्याचा उतार कसा असला पाहिजे है ना? समूह सपाट पृष्ठभागाशी त्याचा पंचवीस ते पस्तीस हा कोन केला पाहिजे, पंचवीस ते पस्तीस किमान तेवढा कोन तर केला पाहिजे, बरोबर आहे, राईट. स्थिती कशी असेल म्हणजे माउंटन कसे असू शकतात, तर ते एकले असू शकतात, सिंगल पण असू शकतात. सिंगल एकटाच, एकटा जीवना सदाशिव नाही का, किंवा त्याची शृंखला पण राहू शकते, चेन पण राहू शकते. सिंगल जर बघितला तर एकदम मस्त best example in general volcano mountains are single mountains. तर किलिमंजारो व्होल्कॅनो माउंटन आहे, त्याची उंची विचारतात म्हणून लक्षात ठेवायचं five eight nine five meter म्हणजेच किती? एकोणीस हजार एकशे साठ फूट, बरोबर आहे. आणि western Cordillera tip of the South America to the Alaska, या पूर्ण दोन्ही कॉन्टिनेंट लमच्याना कॅप्चर है ना, लक्षात आलं का? कॅप्चर काय शब्द आहे? cordillera का हो बा, हे बी समजून घेऊन आता इथं. ठीक आहे, चलाच्या मग आता हे समजलं का पर्वत म्हणजे काय है ना. आता इथं लक्षात घ्या बरं, हे नऊशे दोन हजार त्याच्या खाली असेल तर मग का, तर मग त्याच्या खाली असेल तर त्याला आपण टेकडी म्हणूया. ठीक आहे, राईट. चला, आता आपण बघूया forms of mountain. So there are six forms of mountain. किती आहेत? सहा. पर्वत कटक, पर्वत श्रेणी, पर्वत शृंखला, पर्वत प्रणाली, पर्वत समूह, पर्वत मालिका. म्हणजे इकडे mountain range, mountain range, mountain chain, mountain system, mountain group, cordillera. पाठ करायचं. ठीक आहे. आता याच्यामध्ये कधी बुचकाड्यात टाकणारा प्रश्न mpsc विचारू शकते किंवा upsc विचारू शकते. विचारू शकते. प्रॉब्लेम आहे का नाही विचाराले? नाही विचार, काय बी विचारू शकते बाबा. कोणाला कोणी धरून ठेवलाय का तिले? नाही, तिले जे मन वाटलं ते विचारा. ठीक आहे, राईट. मग आता याच्यात जर बुचकाळा टाकणार प्रश्न विचारले तर आपण कसा होतो? बाउन्स. आणि मग एखादा प्रश्न भसकला म्हणून आपण होतो डिशक्याव. म्हणून आपण याची कॉन्सेप्ट डेप्थ जी आहे एकदम पिक्युलर डेप्थ ती समजून घेऊया. यातले थिन फरक आहेत, एकदम थिन मार्जिन आहे, ते आता पाहून घेऊया. ठीक आहे, बघा तर आपल्याला काय दिसतंय, पहिल्यांदा पाहूया पर्वत कटक, mountain ridge. काय म्हटलंय? लांब अरुंद उंच टेकड्यांची प्रणाली. लांब अरुंद उंच टेकड्यांची प्रणाली म्हणजे long narrow high system of hills. Long narrow high, आलं की नाही लक्षात? पहिल्यांदा पाठ करा रे बाबा, लांब अरुंद उंच टेकड्यांची. तर तुम्हाला असं दिसन बऱ्याच ठिकाणी असं असं थोडं थोडं समान समान दिसन, त्यामुळे हा महत्वाचा एवढा नाही आहे, समान समान दिसन. इकडे महत्वाचं काय बघूया. एक कडा तीव्र उतार जबरदस्त असा स्टीप स्लोप आणि दुसरा मीडियम स्लोप असा, हे असा स्लोप आणि हे असा, आलं की नाही लक्षात? असा तुम्हाला दिसन पर्वत, एकीकडून चढव कठीण, इथून चढला आणि इकडे आमचा मेला, असं होऊ शकते. ठीक आहे, तर याला आपण म्हणतो रिज किंवा कधी कधी सिमेट्रिकल फॉर्म पण होऊ शकतो. त्यामुळे दोन्ही कडा ज्या आहेत त्या तीव्र उताराच्या होऊ शकतात. आलं लक्षात? ठीक आहे, उदाहरण लक्षात घ्या, मिड अटलांटिक रिज. आता तुम्ही म्हणा हा का पर्वत हो का? हो, सागरीय समुद्राच्या आतमधले, समुद्राच्या आतमध्येही पर्वत प्रणाली असते, है ना. अटलांटिक महासागराच्या मधामध्ये अटलांटिक महासागर हा विस्तारित होत आहे, एक्सपांड होत आहे. It is called as a opening of the Atlantic. Atlantic open होत चालला, बरोबर आहे, असा असा खुलत खुलत चालला, तिकडे तिकडे सरकत चालला. तर तिथे जे आहे तिथून माती निघते बुडबुड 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 वर जे पर्वत तयार झालेले आहेत ते पर्वत कसे आहेत? mountain ridge आहेत. दुसरं Blue Ridge mountain. Blue Ridge mountain कुठे आहे? ॲपलेचियन माउंटन रेंजमध्ये आहे. कुठे आहे? ॲपलेचियन mountain range ही कुठे आहे? ही अमेरिकेमध्ये तुम्हाला दिसेल. ठीक आहे. त्याच्यानंतर ग्रेटर लेसर आउटर हिमालया, तुम्हाला माहित आहे, काय सांगायची गरज नाही.
है ना? नसन तर मग मॅपमध्ये पाहूनच घेऊ, मॅपमध्ये डिटेल प्रत्येक मॅप पाहून घेऊ. ठीक आहे, ठीक आहे. चला, लक्षात आलं का इथे? हा, नंतर mountain range, रिजच्या नंतर रेंज, रिजच्या नंतर रेंज. रेंजमध्ये काय? विविध कटके, व्हेरियस माउंटन रिजेस, शिखरे, पीक, समिट्स, दर्या असलेली लांब परंतु अरुंद पर्वत प्रणाली. बघा कसा शब्द वापरला आहे, विविध रिजेस आहे त्याच्यात, पीक आहेत, है ना, व्हॅलीज आहेत, एकत्रित आलेले आहे, पण ती कशी आहे? नॅरो आहे आणि लॉंग आहे. ही पण लांब अरुंद आहे, ही पण लांब अरुंद, पण हे याच्यात ऍड झालं आहे, म्हणजे याच्यापेक्षा हे मोठं. आता याच्यात काय खास गोष्ट आहे माउंटन रेंजमध्ये? हे एकाच कालखंडातले, mountain range always being of only one geological period. Clear, लक्षात ठेवा. हा, ठीक आहे, एकच कालखंड परंतु रचनात्मक विभिन्नता, स्ट्रक्चरल व्हेरिएशन तुम्हाला दिसेल. जेव्हा एकाच कालखंडातील विविध रिजेस वगैरे असतील आणि त्यात विभिन्नता असेल त्याला काय म्हणू आपण? mountain range. एवढं लक्षात ठेवायचं. काय म्हणू त्याला आपण? Mountain range. उदाहरणार्थ many young mountain associated with the Pacific ring of fire. संपूर्ण प-, पॅसिफिक समुद्राच्या आजूबाजूला जे, अ, माउंटन रेंजेस तयार झालेले आहेत त्या ह्या आलं लक्षात. दुसरं अल्पाईन बेल्ट युरेशिया वर, तिथे पण तो अल्पाईन बेल्ट. ठीक आहे. त्यानंतर पर्वत शृंखला, mountain chain, विविध समांतर, इथे बघा शब्द आला समांतर, लांब अरुंद, लांब अरुंद इथे आहे, आहे लांब अरुंद पर्वतरांगा, म्हणजे आपल्याला इथे काहीतरी दिसतं समांतर, पॅरलल. आता इथे खास गोष्ट लक्षात घ्या, विभिन्न कालखंड, इथे काय म्हटलंय माउंटन रेंजला एकच कालखंड, इथे माउंटन चेनला विभिन्न कालखंड, बघा फरक, विभिन्न कालखंड म्हणजे डिफरंट जिओलॉजिकल पिरियड. आणि अजून एक खास गोष्ट, पर्वते मैदानी उंच भाग किंवा पठारामुळे विलग झालेले आहेत. म्हणजे असा जर असेल एखादा माउंटन त्याची रेंज, तर हा असा पठार असेल, असा असा आला, हा उंच उंच भाग, हा उंच मैदानी किंवा पठारी भाग असा दिसेल, त्याला आपण काय म्हणूया? mountain chain, पर्वत शृंखला. उदाहरणार्थ Shivalik, Lesser and Greater Himalaya जे आहे हिमालयामधले, ते आपल्याला माउंटन चेनमध्ये पण येतात, जसं माउंटन रिजमध्ये आहे तसंच माउंटन चेनमध्ये येतात. पर्वत प्रणाली, त्यानंतर mountain system, याच्यामध्ये बघा अरुंद अरुंद पट्ट्यातील विविध पर्वत श्रेणी, शब्द लक्षात घ्या, अरुंद पट्ट्यातील विविध पर्वत श्रेणी, different mountain ranges in the narrow belt. आता खास गोष्ट बघा घ्या, एकच कालखंड आहे, आहे एकच कालखंड कशासारखा आहे? mountain range, एकच कालखंड आहे, पण पर्वते दऱ्यांमुळे विलग झालेले आहेत. इथे कशामुळे विलग झालेले आहे? इथे तुम्हाला दिसतात उंच पठार, उंच भाग, उंच मैदानी प्रदेश. इथे असा आहे, असा आहे, असा आहे, असा आहे, असा आहे, म्हणजे व्हॅलीज आहेत. इथे तुम्हाला दऱ्या दिसतील, mountain system. इथे तुम्हाला उंच मैदानी भाग किंवा पठार दिसतील, mountain chain. इथे विभिन्न कालखंड, इथे एकच कालखंड, आणि इथे एकच कालखंड. आणि हे जर घेतलं तर इथे रचनात्मक विभिन्नता म्हणजे रेंज आणि दऱ्यांमुळे विलग झालेले तर mountain system, पर्वत प्रणाली. लक्षात आलं? ठीक आहे. आता पर्वत समूह काय बघूया. पर्वत समूह विविध अनियमित, लक्षात घ्या, विविध अनियमित आकृतीबंधाचे विविध पर्वत प्रणाली, several unsystematic patterns of a different mountain system. वेगवेगळ्या माउंटेन सिस्टीम आहेत आणि वेगवेगळे पॅटर्न आहे, असिस्टमॅटिक पॅटर्न आहे, काही पॅटर्न फिक्स नाही आहे. इथे बघा, एकच कालखंड, एकच कालखंड mountain system, एकच कालखंड mountain range, एकच कालखंड mountain group. पण काय म्हटलेलं आहे? अनसिस्टमॅटिक आहे आणि खूप साऱ्या माउंटेन सिस्टीम्स आलेल्या आहेत आणि एक विशिष्ट भूप्रदेश तो तयार करतोय. एकदम पेक्युलर बायोमी ज्याला म्हणतो, पेक्युलर बायोमी, पेक्युलर बायोमी तयार करतोय. उदाहरणार्थ आपल्याला हिमालय दिसेल, cordillera ऑफ ब्रिटिश कोलंबिया, कॅनडामधला cordillera जो आहे ब्रिटिश कोलंबियाचा पार्ट है ना, तो पार्ट आपल्याला इथे माउंटन कुठे दिसेल? ग्रुपमध्ये, पर्वत समूहामध्ये दिसेल. क्लिअर? लक्षात आलं? आणि शेवटचं पर्वत मालिका cordillera है ना, काय आहे? विविध कटके, विविध कटके आले बाबा, विविध श्रेणी आल्या रेंज, विविध शृंखला आल्या चेन, या आणि प्रणालींचा आहे ना, पर्वत प्रणालींचा, पर्वत माउंटेन सिस्टीमचा एक समुदाय. म्हणजे या सगळ्यांचा हा काय झाला? बाप है ना, सगळ्यांना घेतलं त्याने एकत्रित है ना. Mountain community of several range and ridges, ranges, chains and system, and it's a complex structural mountain system. एकदमच क्लिष्ट संरचना असलेली माउंटेन सिस्टीम असेल, त्याला आपण लांबच लांब आहे, खूप साऱ्या आहेत पर्वताच्या शृंखला, खूप सारे रिजेस आहेत है ना, हे एकत्रित असे हजारो किलोमीटर असं विस्तारित झालेलं, लांबच लांब आणि अरुंद पण हे जबरदस्त, अशा याला आपण म्हणतो cordillera. उदाहरणार्थ वेस्टर्न cordillera जो आहे साऊथ टू नॉर्थ अमेरिका, तो तुम्हाला इथे लक्षात येईल वेस्टर्न कॉर्डिलेरामध्ये. ठीक आहे, रॉकीज, अँडीजचे पर्वत वगैरे सर्व तिथे दिसतात.
क्लिअर? लक्षात आलं का? एकदम छोटासा टॉपिक आहे, है ना. याच्या मॅपिंगच्या कॉन्टेक्स्टमध्ये आपण नकाशा वाचनमध्ये याच्या बाबतीत करूया. वेगवेगळे आपण रेंजेस बघूया, वेगवेगळे माउंटन्स बघूया, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे पिक्चर क्लिअर होईल. ठीक आहे, मला वाटते अभ्यास करताच नेहमीप्रमाणे, त्यामुळे तुम्हाला ऑल the best.